काहीच काल बघा ऑफिसमधनं हा शॉट बघा काय भारी येतोय. काल एवढं क्लिअर नव्हतं दिसत, काल धुकं होतं म्हणून. आणि आज बघा एक नंबर. काल एवढं कायच नव्हतं क्लिअर दिसत. हे बघा एकदम क्लिअर इकडून दिसते मस्त. रावस आहे इथून. हे बघा ना कसली विमानं दिसतात बघा मोठे मोठे. आवाज बघा भारी. हे बघा एक वरून आला तो बघा. अरे इथून क्लिअर तरी दिसते सगळं. काल केवढं काय क्लिअर नव्हतं दिसत, काल ढगाळ वातावरण होतं. नऊ आहेत टोटल, नऊ. इकडून येतील आता. अरे कुठून पर्यंत? हा आहे बघ इकडे आले बघ. हे काय दिसले काय? हो गेले जबरदस्त. ह्या तिकडून आले ते बघ, ते बघ. तो विमान ही समोर बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येते चला. अरे दिल पण काढलेला असं मस्त. हे बघ तो तो करते घ्या तो बघ. आवाज भारी वाटतो ना. तो तो तिकडे तो टर्न मारून येतोय. तो टर्न मारून आला बघ त्या पक्षाच्या इकडं. हवा आता आपल्या इथूनच जाईल बघ, जवळून जाईल आपल्या. हवा बा हो आला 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 आला. गाईस तो बघा टर्न मारला ना तिथून. तो दुसरा पण तिकडेच आहे तो बघ. काही जबरदस्त एकदम मस्त मजा येते मला. दोन दिवस ते नाही ते आले पण असतील इकडून कुठे. हा ते बघ आले बाई, ते बघ आले. हा एक दोन तीन चार पाच, इकडे पाच आहेत, इकडे तीन आहेत. ते बघ ना इकडे ते अर्धे उडत आहेत इकडे. तिकीट काढायची गरज नाही बघ ना, इकडूनच फुल मस्त मजा. भाई अडीच हजार रुपये तिकीट आहे. मग मरीनला मग हे बघा, पाच एकदम क्लिअर मस्त. हे बघ, इथून बघ ना काय, इथून इथून क्लिअर दिसतं. का जू वर सॉरी गिरगावर काय दिसतच नव्हतं घंटा.
नंतर लास्टला हेलिकॉप्टर आहे. तो फायटर प्लेन भारी आहे, सब सब उलटा उलटा जातो. हे बघ बघ बघ, अरे वरती बघ, हे बघ कसला एकदम.
अरे उभं उभं
हा उभाच्या उभा आता खऊ मारेल बघा, टर्न कसा मारेल बघा. आईच्या गावात, स्काय is the limit. किती आकाश मोठा आहे ना भेंडी, <laughs> याच्यामुळे कळतं स्पीड किती आहे हा.
स्पीड किती आहे बरोबर.
मग आणि आपल्याला वाटतं इथून एवढाच उडलाय.
त्यांना तर समजत पण नसत, त्यांना कसला भेंडी, त्यांना बघा एकदम नजर ही नाही लागत.
खतरनाक. मग समोर विमान आलं तर हे बघ कुठनं पण येतात बाबा. बाबा आला कुठे आहे आता बाई, जबरदस्त आहे. लास्टला ना धूर. हे बाबा आले ते बघ बोलत
तीन आले
पुन्हा टर्न मारतात ना
इथून जायला पाहिजे होतं ना.
आज.
समजू की नाही
तेव्हा तिकडून तीन गेले, तेव्हा तेव्हा तिकडे पाच गेले. ते बघ हे इकडे जातात, ते तिकडे जातात उलटे.
समजू की
समजत नाही.
मग स्पीड मध्ये काय आहे भावा, तो तो दुसरा येईल ना एक सिंगल,
काय बोलतो,
त्याचा आवाज बघशील ना.
नाही नाही कुठून उडवला?
ते बघ आले टर्न मारून, ते बघ आले. हे कुठे गेले रे? ते इकडून येतील, हे इकडून जातील.
ते बघ तीन आहेत.
हे तीन आहेत आणि ते सहा आहेत ना, नऊ आहेत टोटल. भाई तिथून तर कसला दिसत असेल एक्सप्रेस टॉवरवर. देव माणसं दिसत आहेत बघितलंस? एअर इंडियाची माणसं बघतायत बघ. एअर इंडियाचा तो बघा ती बिल्डिंग दिसते, काळी बिल्डिंग, तिथून बघतायत लोक. हे बघ आले, हे बघ लगेच येतात रे.
पाच आहे.
हा हे बघ वरते वरते उलटे झाले बघ, वेगवेगळे होतील बघ. तो उलटा उलटा फिरतोय बघ. आवाज आवाज, फील the sound.
एवढं नॉलेज लोकांना नॉलेज किती असेल ना?
नॉलेज म्हणजे <laughs> ते बघ उलट उलट फिरवतात बघ.
हे युद्ध युद्ध करतात
हा युद्धाचे प्लेन आहे ते सगळे.
युद्धाचे प्लेन आहे, म्हणजे बॉम्ब बिम्ब टाकायचा ना, बॉम्ब टाकतात, समजलं?
हा ह्याच्या आधी जो मोठा विमान असतो ना सामान नेणारा, त्याच्यात पॅराशूट वरनं तिकडे उतरले सगळे गिरगावला.
कधी?
हा बारा वाजता.
हा
मग ह्यांना बोलतोय चला चला, हे थांबले तिथं.
आता कुठला उडेल हे गेले काल.
हे हे अजून यांचं नाही पूर्ण झालंय, येतील बघ इकडून कुठून तरी परत.
येडे आहे, ह्याना किती खर्च करायला माहिती का उडवायला किती.
भावा मग
ते बघ ते बघ ते बघ ते बघ कुठे
अरे हे बघ हे बघ हे बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ उलटे सुलटे होत आहेत बघ. हे बघ कसे झाले बघितलं, कव मारला कसा टर्न. हे काल एवढं नाही आम्हाला क्लिअर दिसलं तिथे जवळ असून.
पैसे भरून गेले.
नाही गिरगावला फुकट आहे. हे बघ गेले, ते बघ ते तिकडून टर्न मारून तिकडे गेले. भारी एकदम. ते बघ ते जबरदस्त ना. हा पेट्रोल जळवत सगळ्या.
बरोबर
<laughs> आणि हेलिकॉप्टरला काय खाली काहीतरी बांधलेलं असतं.
स्टॉक असेल त्याच्या आतमध्ये ना.
हा मग तेव्हा कसे टर्न मारतात भारी ना. हे बघ परत आले बघ.
वाकला काय तू, तुला कशाला बोलवले
हे बघ ना तू ते मरते मग वानखेडच्या इथनं वरनं किती उडतात बघ.
ते बघ किती जवळ नाही भेंडी चाललाय. हे मॅच असतात ना, मॅच होते तेव्हा एकदा उडून पुढे गेला.
हा बाबा बाबा एकटा इकडे गेला बघ. हा बघ इकडे आला,
पाठीकडे यायला हे पण असे गेले म्हणजे
सापकन गेलं होते ना.
अरे कुठं आवाज कुठे येतोय?
आवाज घुमतो रे, ले उलटा फिरतो ना जेव्हा विमान तेव्हा मागणं आवाज येतो सायलेन्सरचा. भारी एक जास्त आवाज बघ असला येतो. हा बघ इकडे गेला, हा बघ. अरे हा बघ आला, पण आपल्या वरनं जायला पाहिजे रे, लांबून जातोय तो.
हे युद्ध करणार विमान आतमध्ये बसलेला असतो ना शैल्या, एकदम फिट अजिबात.
हा हा दोघं जण आहेत, दोघं जण आहेत.
आतमध्ये दोघं असतात,
फिट म्हणजे आयला खतरनाक फिट.
त्यांना एकदम सेफ्टी मध्ये असत.
ते बघ, ते बघ, ते तिकडे होते बघ, ते तिकडे उलटे सुलटे होत आहेत बघ. ते बघ, अरे भारी रे. ते बघ एका एक, ते बघ ना उलटा उलटा होत आहे ते बघ ना. आला का रिटर्न मारून? ते बघ, ते बघ ना, तो एक खाली बघ, त्यांच्या खालना फिरून जातोय ते बघ. एक बघ पूर्ण त्यांना राऊंड मारतोय ते बघ ना, भारी ना, दोघं जण राऊंड मारतायत. एक नंबर. अहो आला, अहो, आपल्या वरून गेला. अहो, एक कडक ना, एक नंबर मस्त आपल्या वरून असा एकदम. अरे वा बघ ना. हा नाही तर जायचं खाली ना.
करायचे धंदे आपला खाली जायचं.
एक नंबर भाई, मनाची शांती झाली, आपल्या वरून गेला. मग उंच म्हणजे ते बा आकाशात घारीला घेऊन गेले. भारी ना एकदम.
अरे
हा शपथ कितीच्या स्पीडने येतात बघ ना खाली भावा. अरे गोट्या कपाळात जातील आजच्या गावात. ते बघ, वेगवेगळे झाले ते बघ, सेपरेट झाले सगळे.
असं रशी बांधले दिसतं ना.
हा वा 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 मस्त.
आता समुद्राच्या किनारी जास्त धावतात ते.
मग चुकून इकडे पडला तर माणसं आहेत, पब्लिक आहे,
समुद्रात पडला तरी टेन्शन नाही.
टेन्शन नाही, रिस्क आहे. मग तर तिथून टर्न मारून तिकडेच गेले,
बाकीचे गेले कुठे
तिकडेच सगळे.
ही पहिले समुद्र होता असं मोठा इकडे.
चर्चगेट पूर्ण समुद्र होता.
अरे काय
तेव्हा तेव्हा तिकडे बघ, ते लोक बघा तिकडे ऑफिसच्या इकडे. <laughs>
आता गेलं हे, आता आलं.
नाही अजून आहे भावा. किती वाजले सांग मला.
आता वाजले बरोबर एक वाजायला
नाही नाही टाइम किती बाकी आहे? एक वाजे
बारा सदतीस झाले.
सदतीस ना, मग हाय अजून यांचा. ते बघ, ते बघ, ते वरती बघ, आता लव काढतील बघ. कालच्या ह्याच्यात काय क्लिअर नाही, आता लव काढणार, दिल काढणार बघा. बघितलं शरीर साहेब, बघितलं ना पूर्ण. हा काल दिसलाच ना काय आम्हाला, कारण की वातावरणच ढगाळ होतं.
हा रे अब्बू.
हा मग आता बघा दिल कसा काढतील.
आहे ना.
हो बघ, त्याने बघितलं क्रॉस कसं. आता तो लव लव मध्ये बघ बाण मारेल.
बांध मारता या बांध मार.
अरे वाव, हे सगळं फक्त मी काय एकाच्या कोणाच्या रील्स मध्ये बघितलेलं, आज एकदम रिअल. तो तिथून सोडला ना, केवढा मोठा दिल काढलाय बघा ना.
उठला उठला.
तो बघ कसा भान.
तो बघ बाण बरोबर मारला बघ, तो बाण मारत चाललाय बघ असं दिल मध्ये.
कॉन्टॅक्ट आतमध्ये चालू असेल ना.
हा
हा मग आतमध्ये बोलणं चाललं असेल तर हा ये ऐसा करने का वैसा करने, इधर इधर से इधर.
हे शिकले का?
मग तो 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 आला आपल्याकडे येतो. हवा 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 हवा, म्हणजे सगळ्यांनाच दाखवत आहेत ना शो, भारी. हा कुठे गेला? हा ये इकडे आपल्या वरनं जायला बोल, जवळ नाही एकदम दूर सोड आमच्यावर सगळा पेट्रोल. तेव्हा तिकडून तिकडून पाच आले.
आता येईल इकडे परत
कुठे? हवा हवा तो एक तिकडे गेला, तो तो गेला रे, तो तो गेला तिकडं. हा एक दुसरा एक इकडे कुठेतरी गेलेला ना, तो नाही आला अजून.
आबा आला, आबा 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 आला.
हवा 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 आला, हवा गाईज आला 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 आला. हवा
हे बघ दोन इकडे आहेत, हे बघ तिकडे सर्व गेले, पाच गेले, नऊ गेले इकडे.
हा हा, इकडून एक कोणतरी आला नाही अजून.
इकडे गेले इकडे.
काल तुम्ही बघितलं ना सॅटर्डेला?
मी नव्हतो सुट्टी होती.
अरे येडेच आहे ते लोक. मस्त एक तासाचा शो ठेवलेला, भारी एकदम. हो येतोय काय बघ रे, ऊन लागला ना. हे वाघ आला, आवाज आवाज. ए तेव्हा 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 तो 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 तिकडं. हा तिकडे शो आहे ना. हा आला बघ, हा बघ, हा वानखेडच्या वरनच उडतोय. ते जवळ तिकडे सगळे, तेव्हा तिकडेच. हा बाबा ऐकायला, बाबा आला आला, हवा आला बघ, हवा आला वरती.
कुठे आहेस? हा ये बघ, बघ, बघ. ते सर्कल बनवत सर्कल. भाई हा बघा, काल आपल्याला बघायलाच नाही भेटला. कुठे गेला आईच्या गावात
काय सोडलं रे त्याने?
काय माहिती, असं लाईट सारखं आहे रे ते.
तो बाबा बाई
हा बघ इकडे आला. हा हा बघ, हा उलटा उलटा फिरतो तो, उलटा फुल एकदम. आवाज बघ त्याचा काय भारी आहे तो बघ, आता सरळ खाली येईल बघ. बघितला आवाज एकट्याचा? हा बघ बघ दोन टाकले बघ, ते बघ, दोन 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 दोन, ते बघ दोन दोन टाकतोय बघ, ते बघ. आता आवाज बघ, आता आवाज बघ. <laughs> या एकट्याचाच आवाज बाप आहे शपथ. बघ आला परत.
फिनिश. आवाज कडक आहे एकदम. उलटा आता खाली येणार. एंड आता, एंड आला, एंड आला. मस्त ते बघा ना, किटलं भारी उडवलं. स्पार्कल. चला, याची आता सांगता झाली. काल कळालंच नाही कोण कुठे जायचं ते ढगांमुळे. आला आला परत आता एकदा परत साऊंड लाईक वाव. आता आवाज ऐका फक्त आवाज. Thank you. आता त्यात हा टर्न मारून येतोय, टर्न मारून येतोय, टर्न मारून येतोय. कुठं गेला?
सरळ गेला वर.
हम्म ऑलमोस्ट डन आता झालंच. बघा तुम्हाला एक बिंदू दिसतोय फक्त एकदम छोटासा. बघा गेला. हो दुसरा एक सोडला, अजून एक सोडेल तिसरा मला असं वाटतं. तेव्हा तीन लास्ट. हे काल दिसलेच ना आम्हाला माहिती आहे, आणि एवढं उंच सोडलं ना काल, वातावरण म्हणून हे होतं. हे बघ, आला परत, फक्त आवाजच येत होता.
आज क्लिअर आहे एकदम.
आज क्लिअर आहे चौपाटीवर, आज पण दिसणार, मस्त दिसेल चौपाटीवरून. हा गॉगल पाहिजे बरोबर.
हे चमकत सफेद सफेद लाद्या आहे ना, डोळ्याला चमकतात, डोळ्याला त्रास होतो.
हा
आपण कधी येत नाही टेरेस.
तेव्हा त्याने तीन सोडला आणि ते दिसत आहेत.
हे भरपूर सोडतोय हा.
हा हा लास्ट आहे, हा एंड आहे, हा एंड आहे, हा एंड. आता आवाज कडक देतो, आवाज एकदम.
हा राफेल आहे ना?
हा हा राफेल आहे वाटतं.
हा तर राफेल इंडियन.
ते नऊ आहेत, हा एक आहे आणि तो अजून एक आहे मोठा मालवाहू, तो तर खूप मोठा आहे.
तो तो कधी येईल?
तो गेला पहिला येतो तो, तो सगळ्यांना पॅराशूट मधून सोडतो. हा बघा ना, भारी आपण आहे. आज क्लिअर आहे रे वातावरण, मस्त.
गेला आता तो जायला.
आता गेला, आता ढगामध्ये बघ तो दिसतोय अजून. आपल्याकडे मागे गेला ना एक्झॉस्ट का आवाज बघ ना कसला येतो.
आवाज तो पुढे गेल्यानंतरच येतो ना.
हा उलटा फिरतो ना जेव्हा तेव्हा.
गेला. काय
तेव्हा जातोय अजून, आवाज येतोय बघ ना, आवाज बघ, साऊंड लाईक अ वाव. हा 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 मस्त एकदम सोडून गेलं ना. झाला आता फिनिश, हे गेला ना फिनिश आहे. आणि आले चार आहेत ते बघा. हेलिकॉप्टर येईल एक तरी इकडे येईल. आशा बाळगू, हे बघ आले चार हेलिकॉप्टर, ते खूप लांब आहेत. ते धूर सोडत आले ते बघ.
पेट्रोलचा ना.
हा पेट्रोलला खाली काहीतरी लावलेलं आहे, तो अं, शिड्या असतात ना, त्या शिड्यांच्या इथे काहीतरी लावलेलं आहे. आज बघा हेलिकॉप्टर क्लिअर दिसतात, काल काहीच नव्हतं दिसत.
इकडं बोटीवर उठतात नेव्हीवर.
हम्म नेव्हीवरनं उडतात ना.
इथं जहाज वगैरे उभं असतं, जहाजावरनच पिकअप करतात. आणि इथं जवळपास एअरपोर्ट पण नाही ना, सांताक्रूज भरपूर लांब.
सांताक्रूजला काय त्यांचा वेगळा, ह्यांचा वेगळा.
ला हा, मग तेच.
सांताक्रूजला वेगळा आहे ना दुसरा
हा.
तो फोरचा तो तिकडे आहे.
फोर्सचा.
गेले हेलिकॉप्टर वाटतं. ही मध्ये बिल्डिंग आहे ना भेंडी, त्याच्यामुळे दिसत नाही रे.
कुठली बिल्डिंग आहे रे ही मध्ये?
काय माहिती कुणाची बिल्डिंग आहे. हा.
अरे हा ही
अरे ती फणसवाली बिल्डिंग आहे. हा तेव्हा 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 पुढे गेले.
हेलिकॉप्टर एवढं काय वाटत नाही.
हा चला आपण निघूया आता. हा चल, जेवायचा टाइम झाला तुमचा. हे बघ, पण वाटतंय बरी ठीक आहे. हे बघा दिसतायत.
एकदम निवांत चालतायत ते.
हा हेलिकॉप्टर काय जागेवर तर.